सोलापूर ते अक्कलकोट जाणाऱ्या महामार्गावरील महालक्ष्मी मंदिर येथील चौकात वाढते अपघात रोखण्यासाठी सिग्नल दिवे बसवण्याचा निर्णय महापालिकेने घेतला असून त्यासाठी अकरा लाख पंच्याहत्तर हजार चारशे रुपये खर्चाच्या कामाची निविदा महापालिकेने प्रसिद्ध केली आहे. यासाठी अक्कलकोट रोड विविध संघटने व समितीच्या वतीने महापालिका आयुक्त व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे पाठपुरावा केला होता. सोलापूर ते अक्कलकोट महामार्गावर गांधीनगर, जुना अक्कलकोट नाकापासून सोलापूर व यशवंत सूत मिलपर्यंत उड्डाणपूल बांधण्यात आले आहे. या उड्डाणपुलामुळे आणि सहा पदरी रस्त्यामुळे जड वाहतूक, प्रवासी वाहतूक, एस टी बस, दुचाकी वाहने हे अतिवेगाने शहरात वाहतूक करतात. यामध्ये ब्रिज संपल्यानंतर सोलापूर शहरात येणाऱ्या रस्त्याच्या उजव्या बाजूला कामगार व कारखानदार लोकवस्ती आहे. अनेक प्रकारची लोकवस्ती व संस्था आहेत. त्यामुळे वाहतूक व पादचाऱ्यांची मोठी रेलचेल आहे. रस्ता उद्घाटन झाल्यापासून असंख्य अपघात होऊन अनेक लोकांना जीव गमवावे लागले. येथील वाढते अपघात टाळण्यासाठी विविध संघटने व समितीच्या माध्यमातून वारंवार निवेदने देऊन प्रसंगी आंदोलने करून या प्रश्नाकडे लक्ष वेधले होते. आता तूर्तास सिग्नल दिवे बसवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
ट्रॅफिक जाम कर.